कुंभ राशीत 27 फेब्रुवारी 2025 बुध राहूची युती, तुमच्या जीवनात मोठे बदल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. फेब्रुवारी 27 रोजी बुध आणि राहू या दोन ग्रहांची युती होणार आहे, जी तुमच्या राशीसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. बुध हा बुद्धी, संवाद आणि गणित यांचा कारक आहे, तर राहू अनपेक्षित घटना, तंत्रज्ञान, कूटनीती आणि भ्रमाचा प्रतिनिधी करतो. जेव्हा हे दोन्ही ग्रह एकत्र येतात तेव्हा मोठे बदल घडतात, काही जणांसाठी संधी तर काहींसाठी आव्हान. या दिवशी तुमच्या दैनंदिन जीवनात आणि भविष्यात काय बदल होऊ शकतात याचा सविस्तर माहिती पाहूया. ग्रहांची स्थिती आणि प्रभाव. बुध अधिक राहू युती कुंभ राशीत होत आहे, त्यामुळे तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनावर ती थेट परिणाम करेल. शनी सौम्य प्रभाव कुंभ राशीत आहे, त्यामुळे दीर्घकालीन फायद्यासाठी योग्य निर्णय घ्यावे लागतील. सूर्य आणि शनीची स्थिती तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करू शकते. चंद्राचा प्रभाव मानसिक शांततेसाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. करिअर आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांसाठी नवीन जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतील. बुद्धीचा योग्य वापर केल्यास नवनवीन संधी मिळू शकतात. काही अनपेक्षित बदल येऊ शकतात, पण ते दीर्घकालीन फायद्याचे असतील. सहकाऱ्यांसोबत बोलताना संभ्रम टाळा, कारण राहू गैरसमज निर्माण करू शकतो. नवीन नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांसाठी हा उत्तम काळ आहे. व्यावसायिकांसाठी नवीन करार किंवा प्रकल्प हातात घेण्याआधी नीट विचार करा. मार्केटिंग आणि टेक्नॉलॉजीशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांना मोठा फायदा संभवतो. कोणत्याही आर्थिक व्यवहारात पारदर्शकता ठेवा, अन्यथा फसवणूक होण्याची शक्यता आहे. भागीदारी व्यवसाय करताना विश्वासार्हता तपासा. आर्थिक स्थिती. गुंतवणुकीच्या संधी येतील, पण मोठे निर्णय घेण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. खर्च वाढू शकतो, विशेषतः इलेक्ट्रॉनिक्स आणि प्रवासावर. जुगार किंवा सट्टा बाजारातून दूर राहा, कारण राहू भ्रम निर्माण करू शकतो. कर्ज घेताना किंवा देताना काळजी घ्या. दीर्घकालीन आर्थिक योजना फायदेशीर ठरतील. प्रेम आणि वैवाहिक जीवन. नात्यातील गैरसमज आणि वादविवाद टाळा. प्रेमसंबंधांमध्ये संवादाची गरज आहे. बुध आणि राहूचा प्रभाव चुकीच्या समजुती निर्माण करू शकतो. विवाहित लोकांनी जोडीदाराच्या भावना समजून घ्याव्यात. नव्या नात्यात प्रवेश करत असाल तर घाई करू नका. विवाहयोग्य लोकांसाठी नवीन स्थळे येण्याची शक्यता आहे. आरोग्य आणि मानसिक स्थिती. तणाव आणि मानसिक गोंधळ वाढू शकतो, त्यामुळे ध्यानधारणा फायदेशीर ठरेल. पचनसंस्थेशी संबंधित त्रास संभवतो, त्यामुळे आहारावर नियंत्रण ठेवा. झोपेच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. डोळ्यांची काळजी घ्या, कारण स्क्रीन वेळ जास्त असेल. शक्य असल्यास निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवा. उपाय आणि टिप्स. तुमची धमाल नक्की होईल. बुधशांतीसाठी बुधमंत्र जपा, ओम भुव बुधाय नमः.
राहूच्या प्रभावासाठी नारळ आणि काळे तीळ दान करा. व्यावसायिक आणि आर्थिक यशासाठी बुधवारी हिरवा कपडा घाला. शांततेसाठी श्री विष्णू आणि गणपतीची उपासना करा. संवाद सुधारण्यासाठी पाण्यात तुळशीची पाने घालून प्या. 27 फेब्रुवारीचा प्रभाव. नवीन संधी मिळतील. संवाद आणि निर्णय घेताना सावधगिरी बाळगा. नातेसंबंध आणि नोकरीत संयम ठेवा. आर्थिक व्यवहार विचारपूर्वक करा. मानसिक शांतीसाठी ध्यानधारणा उपयुक्त ठरेल. ही युती तुमच्यासाठी सकारात्मक बदल घेऊन येऊ शकते. फक्त योग्य निर्णय घ्या आणि संधीचा फायदा घ्या. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.